नाशिक शहर आणि धरण क्षेत्रात पावसाचा जोर आता वाढलाय. गंगापूर, दारणा आणि नांदूर मध्यमेश्वर धरणातून आता विसर्ग वाढवण्यात आलाय. गंगापूर धरणातून 5186 क्युसेक तर दारणा धरणामधून 9932 क्युसेकनं सध्या विसर्ग सुरू आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणामधून जायकवाडीकडे 27,980 क्युसेकनं सध्या विसर्ग केला जातो. कालपासून नाशिक जिल्ह्यातल्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास विसर्ग वाढवणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली. आणि या पावसाबद्दलची अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, नाशिक जिल्ह्यामध्ये कालपासून दमदार पाऊस पडतोय. गंगापूर, दारणा आणि नांदूर मध्यमेश्वर धरणातून आता विसर्ग वाढवण्यात आलाय. पुढचे काही दिवस नाशिकमध्ये पाऊस कसा राहील, सध्या प्रशासनानं काय माहिती दिली?
शहर आणि जिल्ह्यामध्ये कालपासून पावसाचा जो जोर आहे तो वाढायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे